3 दिवसापेक्षा जास्त कंटिन्यू जर डोकं दुखत राहिलं किंवा धडधड वाटत राहिली किंवा असं वाटतंय की मला श्वास घ्यायला की हृदयावर जडपणा असा फील होतोय, तर तेव्हा ब्लड प्रेशर चेक करणं हे पहिली इम्पॉर्टंट स्टेप असते. मोस्टली असं दिसतं की पित्त प्रकृती पेशंट्स जे असतात तर त्यांच्यामध्ये थोडं सुद्धा तिखट, खारट, आंबट ह्या पदार्थांचं सेवन अतिप्रमाणात झालं तर त्याच्यामुळे रक्ताची आणि पित्ताची दुष्टी होऊन अशी संप्राप्ती घडताना दिसते की त्यांना पुढे जाऊन रक्तदाबाचा त्रास असू शकतो. पहिले तर रक्तदाब वाढण्याचं कारण म्हणजे की लेट नाईट जेवण असणं किंवा रात्री जागरण होणं, जंक फूडचा समावेश असणं आहारामध्ये, मेद रिलेटेड पदार्थ खाणं, नॉनव्हेजचा समावेश जास्त असणं आणि त्यानंतर लगेच जर झोप घेतली तर ते त्याचं पचन हे प्रॉपर होत नसतं. मग त्याचं कन्व्हर्जन हे फॅट डिपॉझिशन मध्ये होत असतं. जी अतिरिक्त चरबी जमा होते शरीरामध्ये, रक्तवाहिन्यांमध्ये किंवा कुठे कुठे ऑर्गन्समध्ये हे डिपॉझिशन होत असतं.
बरोबर. हो. बरोबर.
तर ते आधी मेन स्टार्टिंग म्हणजे ही अग्नी त्याचा सुधारला पाहिजे.
नमस्कार. Easy Ayurveda for you with Doctor Rucha आणि आज आपल्या बरोबर आहेत डॉक्टर आकांक्षा. या कार्यक्रमामध्ये आपलं आज खूप खूप स्वागत आहे. आजच्या कार्यक्रमामध्ये आपण बघणार आहोत उच्च रक्तदाब म्हणजे नक्की काय आणि आयुर्वेदानुसार त्याची आपल्याला डॉक्टर आकांक्षा ही सगळी माहिती सुद्धा देणार आहेत की त्यासाठी आपण घरगुती उपाय काय करणं गरजेचं आहे किंवा आपल्याला जर हाय ब्लड प्रेशरचा त्रास होत असेल तर त्याच्यासाठी आपण नक्की कधी काळजी घेणं गरजेचं आहे, कधी डॉक्टरांना दाखवणं गरजेचं आहे आणि वेळेवर जर ट्रीटमेंट घेतली तर ते कंट्रोलमध्ये राहू शकतं का, याबद्दल आज आपल्याला डॉक्टर आकांक्षा इन्फॉर्मेशन देणार आहेत. तर जरूर पॉडकास्ट एंडपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब सुद्धा करा आणि फॉलो करा. नमस्कार डॉक्टर आकांक्षा. डॉक्टर आकांक्षा, तुम्ही आज उच्च रक्तदाब ह्याबद्दल आम्हाला इन्फॉर्मेशन देणार आहात, तर आयुर्वेदानुसार उच्च रक्तदाब म्हणजे नक्की काय असतं?
उच्च रक्तदाब म्हणजे काय, पहिले आपण समजून घेऊया की नॉर्मली रक्तदाब हा कसा असतो. जेव्हा हृदयापासून ज्याला रक्तवाहिन्या जोडलेल्या असतात त्याच्यातून नॉर्मली जो रक्तपुरवठा होत असतो तो किती प्रेशरने हृदयाकडून रक्त हे रक्तवाहिन्यांमध्ये पुढे जाऊन शरीराला पोचवत असतं. पण हेच जर रक्तपुरवठा जर जास्त जोराने होत असेल, हृदयापासून रक्त जर रक्तवाहिन्यांमध्ये खूप जोराने येत असेल आणि त्याचा प्रेशर जर रक्तवाहिन्यांवर जास्त जोराने पडत असेल तर तेव्हा त्याला उच्च रक्तदाब असं म्हटलं जातं.
ओके. पण जेव्हा उच्च रक्तदाब एखाद्या व्यक्तीला जाणवतो तेव्हा त्या व्यक्तीमध्ये नेमकी लक्षणं काय दिसून येत असतात?
स्टार्टिंगला तर काही काहींना डोकं दुखणं, खूप डोकं दुखणं, मेन म्हणजे डोक्याचा मागचा भाग दुखणं असं प्रकर्षाने जाणवून येतं.
ओ, अच्छा, ओके.
काही काहींना धडधड होणं, चक्कर येणं, डिझिनेस वाटणं किंवा मग काही काम नाही केलं तरी दिवसभर थकवा वाटत राहणं असे लक्षणं सुद्धा दिसून येत राहतात.
ओके. ओके. आणि पेशंटनी नेमकं कधी डॉक्टरांना दाखवणं गरजेचं आहे की त्यांना असं जाणवू शकतं की हे BP वाढल्याचं लक्षण आहे आणि आता मला डॉक्टरांना दाखवणं गरजेचं आहे?
जेव्हा खूप प्रमाणात सारखं 3 दिवसापेक्षा जास्त कंटिन्यू जर डोकं दुखत राहिलं किंवा धडधड वाटत राहिली किंवा असं वाटतंय की मला श्वास घ्यायला जडपणा वाटतोय की हृदयावर जडपणा असं फील होतोय, तर तेव्हा त्वरित जाऊन पहिले ब्लड प्रेशर चेक करणं हे पहिली इम्पॉर्टंट स्टेप असते.
त्रास होतोय. ओके. पेशंटला म्हणजे तेव्हा OPDला येऊन BP check करणं हे खूप महत्वाचं असतं. आणि त्याच्यानंतर लाईन ऑफ ट्रीटमेंट आयुर्वेदानुसार नक्की काय असते, की अशा पेशंट्समध्ये आपण नक्की काय करणं गरजेचं आहे किंवा त्यांनी घरगुती काय उपाय करणं गरजेचं आहे? जर त्यांना असं वाटतंय की त्यांचं BP वाढतंय तर नेमकं त्यांनी काय करावं?
पहिले तर BP जर वाढत असेल, तर जर त्यांना लक्षणांमध्ये जाणवलं, BP त्यांनी चेक केला, जर 120/80 हे नॉर्मल मोस्टली BP consider असतं, त्याच्यापेक्षा ±10 म्हणजे 130 ते 140 पर्यंत जास्तीत जास्त कधीतरी एखाद्या व्यक्तीचं त्या त्या एजनुसार BP असू शकतं.
हो.
पण त्यापेक्षा जर BP जास्त असेल तर पहिले तर त्या माणसाने त्या दिवशी रेस्ट केली पाहिजे, कुठल्याही प्रकारचा शरीराला अतिरिक्त एक्झर्शन नाही झालं पाहिजे.
ओके. ओके.
त्याच्यानंतर घरगुती उपायांमध्ये बघितलं तर आपण साधं तुपात परतलेला लसूण असतो तो घेऊ शकतो, कारण त्याच्याने रक्तवाहिन्यांमध्ये साचलेला जर अतिरिक्त चरबी असते त्याच्यामुळे जो अवरोध निर्माण झालेला असतो तर ते रिलीज होण्यासाठी मदत होते.
हो, बरोबर. ओके. आणि पुढे म्हणजे आता जर एखाद्या व्यक्तीला असं वाटतंय की हे घरगुती उपाय केलेत तरी त्याला असं वाटतंय की नाही बाबा माझं BP काही कंट्रोलमध्ये राहत नाहीये, कारण का त्यांनी घरगुती उपाय करून बघितलेले आहेत, मग तेव्हा त्यांनी नक्की काय करणं गरजेचं असतं?
तेव्हा पहिली स्टेप तर प्रथम वैद्यकीय सल्ला त्यांनी घेणं आवश्यक आहे. त्यांना ब्लड प्रेशर आहे की नाही, नॉर्मल त्याचं ब्लड प्रेशरची रेंज राहते की नाही याचं निदान करणं पहिले आवश्यक आहे. जर ब्लड प्रेशर कायम हाय राहत असेल तर त्यासाठी त्वरित ॲलोपॅथी असू दे किंवा आयुर्वेद असू दे, कुठल्याही गोष्टीची ट्रीटमेंट चालू करणं गरजेचं आहे.
बरोबर. त्याच्यासाठी आयुर्वेदिक ट्रीटमेंटमध्ये काय तुम्ही विचार करता किंवा तुम्ही तुमच्या पेशंटना जर एखादा उच्च रक्तदाबासाठी तुमच्याकडे पेशंट आला तर त्यासाठी तुम्ही त्याला काय ट्रीटमेंट देता?
पहिले आपण प्रत्येकाचा पेशंटचा प्रकृती परीक्षण करून त्याची वात प्रकृती आहे का, पित्त प्रकृती आहे का, कारण मोस्टली असं दिसतं की पित्त प्रकृती पेशंट्स जे असतात तर त्यांच्यामध्ये थोडंसुद्धा तिखट, खारट, आंबट ह्या पदार्थांचं सेवन अतिप्रमाणात झालं तर त्याच्यामुळे रक्ताची आणि पित्ताची दुष्टी होऊन अशी संप्राप्ती घडताना दिसते की त्यांना पुढे जाऊन रक्तदाबाचा त्रास असू शकतो.
बरोबर.
म्हणून जर पित्ताचा त्रास ऑलरेडी असेल, पित्तदुष्टी जर आपल्याला दिसली, नाडीमध्ये जाणवली, तर त्यानुसार पित्ताची चिकित्सा आपण करतो. सोबतच रक्तदुष्टी म्हणजे रक्ताचं शुद्धीकरण आणि रक्ताची क्वालिटी, चांगले गुण रक्ताचे जे सांगितलेले आहेत त्यामध्ये ते कसे रक्ताचं प्रसारण कसं होईल या पॉईंट ऑफ व्ह्यू आपण विचार करून त्याची ट्रीटमेंट चालू करतो.
ओके. म्हणजे आता एखाद्याचा रक्तदाब वाढत आहे तर त्याला जेव्हा लाईफस्टाईल चेंजेस ते काय करणं गरजेचे असतात की ज्याने त्याचं BP हे नॉर्मलला राहू शकतं?
पहिले तर रक्तदाब वाढण्याचं कारण म्हणजे की लेट नाईट जेवण असणं किंवा रात्री जागरण होणं, जंक फूडचा समावेश असणं आहारामध्ये, जास्त फास्ट फूड खाणं, अतिरिक्त मेद रिलेटेड पदार्थ खाणं, नॉनव्हेजचा समावेश जास्त असणं आणि रात्री जर का नॉनव्हेजचं प्रमाण असेल किंवा असं जड पदार्थांचं सेवन केलं आणि त्यानंतर लगेच जर झोप घेतली तर ते त्याचं पचन हे प्रॉपर होत नसतं. मग त्याचं कन्व्हर्जन हे फॅट डिपॉझिशनमध्ये होत असतं. अतिरिक्त चरबीचं निर्माण ही प्रक्रिया इथूनच सुरू होते. कारण रात्री गुरुआहाराचं सेवन करणं आणि प्रॉपर त्याचं पचन न होणं, मग हे लक्षणं जी संप्राप्ती जाते ती अजीर्णाकडे म्हणजेच अपचनाकडे ही संप्राप्ती जाते.
बरोबर. बरोबर बरोबर
असं जर कायम होत राहिलं तर हे एका पॉइंट ऑफ व्ह्यू याच्यामध्ये मग डायबिटीज, ब्लड प्रेशर अशाकडे हे जातं.
जातं ते. आता एखाद्याला कोलेस्ट्रॉल असेल तर त्याला BP होण्याचे चान्सेस असतात का? आणि अशा वेळेस पेशंटनी नक्की काय करणं गरजेचं असतं?
आता कोलेस्ट्रॉल म्हणजे झालंच की त्याचं ऑलरेडी पचनशक्ती ही कमी झालेली आहे, अग्निमांद्य असल्यामुळे त्याचं प्रॉपर आहाराचं डायजेशन, पूर्ण मेटाबॉलिझम हे प्रॉपर होत नाहीये.
हो हो.
म्हणून हे अतिरिक्त कोलेस्ट्रॉल म्हणजे काय, जी अतिरिक्त चरबी जमा होते शरीरामध्ये, रक्तवाहिन्यांमध्ये किंवा कुठे कुठे ऑर्गन्समध्ये हे डिपॉझिशन होत असतं.
बरोबर. हो. बरोबर.
तर ते आधी मेन स्टार्टिंग म्हणजे ही अग्नी त्याचा सुधारला पाहिजे. जर त्याची पचनशक्ती सुधारली तर हे कोलेस्ट्रॉलचं डिपॉझिशन होण्याचं कार्यच आपण सुधरवलं तिथेच, तर हे डिपॉझिशनच होणार नाही.
हा.
आणि जे झालेलं आहे ते कमी करण्यासाठी आयुर्वेदामध्ये काही सुंदर वनस्पती सांगितलेल्या आहेत, तर त्याचा वापर करून आपण कोलेस्ट्रॉल कमी करण्याचा प्रयत्न करू.
बरोबर. बरोबर. जसं कुठल्या वनौषधींचा आपण वापर करू शकतो कोलेस्ट्रॉलसाठी?
जसं सुंठ झाली, मरीच म्हणजे मिरे झाले, पिंपळी चूर्ण झालं, या वनस्पतींचा वापर खूप चांगला होताना दिसतो.
करेक्ट. ओके.
याच्यामुळे रक्तवाहिन्यांमध्ये वाढलेली चरबी, अतिरिक्त साचलेली चरबी यांचं शोधन होऊन त्याचा मेदाचं पचन होऊन म्हणजे चरबीचा नाश होऊन आपोआप रक्तवाहिन्या ह्या डायलेट होतात आणि तिथला रक्तपुरवठा व्यवस्थित होताना
डायलेट होणार. बरोबर. नीट व्हायला लागतो. बरोबर.
मला आठवतंय की तुमच्याकडे एक पेशंट आलेला होता की त्या मॅडमचं BP हे सारखं वाढत होतं. त्या रासायनिक औषधं घेत होत्याच, पण त्या घेऊन सुद्धा त्यांचं BP काही कंट्रोलमध्ये राहत नव्हतं.
हो.
अशा वेळेस तुम्ही ती ट्रीटमेंट कशी केलीत किंवा ती केस हँडल तुम्ही कशी नक्की केली?
त्या पेशंटचं होतं की त्यांचं बऱ्याच वर्षापासून BP हे हाय रेंजमध्ये राहत होतो.
ओके.
त्यामध्ये त्यांना कायम थरथरणं, शिरशिरणं किंवा श्वास घ्यायला जडपणा वाटणं असे लक्षणं त्यांच्यामध्ये होते.
ओके.
तर सुरुवातीला आपण त्यांची प्रकृती जाणून घेऊन त्यांच्या वात आणि पित्त या दोषांवर कार्य केलं. त्याच्यानुसार त्यांना चिकित्सा दिली. त्याच्यानंतर त्यांच्यामध्ये पॉझिटिव्ह चेंजेस दिसायला लागले. मग सोबतच त्यांचा थरथरणं कमी होण्यासाठी, कारण त्या थोड्याशा होत्या की थोड्या हायपर ॲक्टिव्ह म्हणजे कॉन्शियस टाईपचं त्यांचे लक्षण होते.
लक्षणं होती. बरोबर.
मग त्यांच्या मनावर कार्य करण्यासाठी आपण शिरोधाराचा पंचकर्माचा प्लॅन केला.
बरोबर.
कारण शिरोधारा ही अशी पंचकर्माची चिकित्सा आहे की जेणेकरून मेंदूवर जे व्हायब्रेशन्स निर्माण झालेले असतात, ज्या स्ट्रेसमुळे अतिरिक्त ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस निर्माण झालेला असतो, तो कमी होताना चांगल्या प्रमाणे दिसतो.
दिसत असतं. ओके. सो त्या पेशंटनी मग हळूहळू तुम्ही त्यांची रासायनिक औषधांचं प्रमाण कमी केलं का?
हो, आधी त्यांचा डोस 40 mg होता, तर आता त्यांचा ऑलमोस्ट डोस हाफ पर्यंत रेड्यूस झालेला आहे.
Okay, very good, very good. आणि असं ज्यांना बीपीचा त्रास आहे ते तुम्हाला नक्की कुठे येऊन भेटू शकतात किंवा त्यांनी तुम्हाला कुठे संपर्क साधणं गरजेचं आहे?
डॉक्टर रुचास तन्वी हर्बल्स क्लिनिकमध्ये सकाळी 11 ते 1 वेळेत तुम्ही भेट देऊ शकता.
म्हणजे सकाळी 11 ते 1 ह्या वेळामध्ये आपलं जे तन्वी हर्बल्सचं क्लिनिक आहे घंटाळीला, तिथे Dr. Aakansha सकाळी 11 ते 1 ह्या वेळामध्ये उपलब्ध असतात. मोफत नाडी परीक्षण केलं जातं, त्याचबरोबर योग्य आहार विहार काय घेणं गरजेचं आहे त्याचं सुद्धा त्या तुम्हाला मार्गदर्शन करू शकतात. सो Dr. Aakansha, की जेव्हा BP वाढतं तेव्हा पेशंटना एक भीती असते की त्याची कुठली औषधं चालू केली की ती आयुष्यभर घ्यावी लागतात, तर ह्यासाठी तुम्ही त्यांना नक्की काय गायडन्स द्या?
पहिले तर आयुर्वेदामध्ये एवढी सुंदर चिकित्सा दिलेली आहे की काही नॅचरली हर्ब्स आपण त्या आहारामध्ये त्यांचा समावेश केला, काही लाईफस्टाईल चेंजेस केले, जसं सकाळी योगा करणं, लवकर उठणं, जसं प्रॉपर दिनचर्या आयुर्वेदामध्ये सांगितलेली आहे त्याचं जर पालन केलं तर रुग्ण हे नॅचरली आपोआप बरे होऊ शकतात.
ओके.
सोबत रासायनिक औषधांचं त्यांचं प्रमाण सुद्धा कमी होताना दिसतं. मेन असतं की रुग्णाचं वेट कमी होणं, त्याची झोप चांगली होणं आणि त्याला भूक चांगली लागणं आणि त्याचं पचन चांगलं होणं.
बरोबर, बरं.
एकदा अग्नी सुधारला की त्यांचं पूर्ण मेटाबॉलिझम पण छान प्रकारे होतं आणि शरीरात झालेले जे चेंजेस असतात ते पण कमी होताना दिसतात.
हां. कमी होताना दिसतात. पण आता आहार आपण बघतो, तर आहारामध्ये एक्झॅक्टली ते रोजच्या आहारात काय घेऊ शकतात? की जसं अळशी आहे, तर अळशी त्यांना मदत करू शकते. अळशी जर सकाळी अनशपोटी घेतली तरी कोलेस्ट्रॉल कमी व्हायला, त्याचं पचन व्हायला त्यांना मदत होत असते. तसं आता कोलेस्ट्रॉलचा एखादा आपण रिपोर्ट बघतो तेव्हा लिपिड प्रोफाईल असा काउंट असतो, त्याच्यामध्ये कोलेस्ट्रॉल असतो, LDL cholesterol, HDL cholesterol, त्याचा रेशो येतो, त्याच्यानंतर ट्रायग्लिसराइड्स, हे सगळे काउंट्स आपल्याला दिसत असतात. तर नक्की ह्यातला काय महत्वाचं असतं आणि पेशंटनी त्यात बघून किती घाबरणं गरजेचं असतं का त्यांनी फक्त डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच त्याच्याकडे बघणं गरजेचं असतं?
हे काउंट्स तर आयडियली महत्वाचे असतातच, कारण त्यानुसारच आपण पुढची ट्रीटमेंट प्लॅन करत असतो की आता हा काउंट कमी झालाय की नाही झालाय.
बरोबर.
पण एका बॉर्डरपर्यंत असेल तर आपण त्याची चिकित्सा जर चालू केली स्टार्टिंग स्टेजमध्ये तर ते व्यवस्थित क्युअर होताना दिसतं. त्याच्यामुळे लगेच घाबरून जाण्याची गरज नसते त्यामध्ये.
बरोबर.
आयडियली लाईफस्टाईलमध्ये जर चेंजेस झाले आणि आहारातून आणि सोबत आयुर्वेदिक चिकित्सा याचा समावेश जर झाला तर व्यवस्थित कोलेस्ट्रॉल कमी होताना दिसतं.
ओके. आता एखाद्याला ऍसिडिटीचा त्रास वरचेवर जर होतोय तर त्याचं BP वाढू शकतं का?
हो, ऍसिडिटी म्हणजेच रक्तधातूची दृष्टी आणि पित्तदोषाची दृष्टी याची संप्राप्तीच म्हणजे पॅथोजेनेसिस जो असतो तो स्टार्टच आधीपासून होतो की कायम कटू आम्ल लवण या रसात्मक जर रुग्णाचा आहार असेल, कायम लोणचं खाणं किंवा मग बाहेरचं फास्ट फूड खाणं, पॅकेज फूड खाणं, पापड यांचा जर खारट पदार्थांचा समावेश असेल तर रुग्णामध्ये आपोआपच रक्ताची दुष्टी होत जाते.
पापड वगैरे खाणं सारखं, अच्छा,
रक्तदुष्ट झालं की सोबत असणारं पित्त हे सुद्धा बिघडत जातं. मग कायम होणारी जी ऍसिडिटी असते म्हणजे आम्लपित्त असतं त्याचं कन्व्हर्जन म्हणजे रसधातूच मग त्याच्यापासून चांगला तयार होत नाही. मग शरीराला जो आवश्यक असणारा जो रसधातू असतो ज्याच्याने मेन शरीराला पोषण मिळणार आहे तोच जर व्यवस्थित नाही बनला तर पुढचा हृदय पण शरीराला कसं रक्तपुरवठा चांगला करणार ना, त्याच्यामुळे इम्प्रॉपर रक्त अशुद्धीचाच पुरवठा शरीराकडून जातो.
होणं गरजेचं आहे. बरोबर. Dr. Aakansha, आज तुम्ही खूप सुंदर अशी इन्फॉर्मेशन आम्हाला दिलेली आहे. तुम्हाला सुद्धा काही प्रश्न असतील, तुम्हाला जर उच्च रक्तदाबाचा त्रास होत असेल, तुम्हाला जर रासायनिक औषधं लगेच चालू करायची नसतील तर तुम्ही जरूर कमेंट्समध्ये डॉक्टर आकांक्षांना प्रश्न विचारू शकता. तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला नक्की पोचवली जातील. त्याचबरोबर तुम्ही डॉक्टर आकांक्षांना आपल्या क्लिनिकमध्ये OPDला दाखवायला सुद्धा येऊ शकता. डॉक्टर रुचा तन्वी हर्बल्स हे आपलं जे क्लिनिक आहे, घंटाळीला जे आपलं क्लिनिक आहे, तिथे तुम्ही जरूर त्यांना भेट देऊ शकता. Dr. Aakansha, आणि पेशंटना सांगताना तुम्ही एक साधी टिप काय द्याल की जर बीपीचा त्रास होतोय तर त्यासाठी काय करावं? अगदी छोटीशी टिप.
मेन म्हणजे आहारातील सुधारणा, सोबतच विहार म्हणजेच लाईफस्टाईल चेंजेस म्हणजे योग धारणा करणं, ध्यानधारणा करणं, ज्याच्याकरून तुमचा स्ट्रेस रिलीव्ह होणार आहे आणि तुमची लाईफस्टाईल पण छान होणार आहे. एकदा की मन प्रसन्न झालं की आपोआपच शरीरात वाढणारा जो ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस असतो तो सुद्धा कमी होतो आणि तुमची जीवनशैली चांगली सुधारते. तर या गोष्टींना नक्की फॉलो करा आणि तुमची लाईफस्टाईल सुंदर करा.
धन्यवाद.